नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. फोर व्हीलरना सर्व्हिसिंगला दिल्यामुळे फोर व्हीलरमधलं सामान काढलं होतं बाहेर आणि खूप दिवसापासून ना बाल्कनी पण मला आवरून ठेवायची होती. झाडं वगैरे व्यवस्थित लावून ठेवायचे होते, कारण आता ऊन पडतं आहे, त्यामुळं ना बाहेर कुंड्या खराब होतात आणि झाडं पण लवकर वाळतात. तर ते पण आवरत आहे आणि जे फोर व्हीलरमधलं सामान आहे तर ते पण मी व्यवस्थित ठेवून देते. आणि हॉल पण छान आवरून घेतला आहे, कुंड्या व्यवस्थित लावून झाल्यात आणि गॅलरी पण मी एकदम क्लीन केली, मी तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे सोफ्याखाली या गोणीमध्ये ना मी मसाला पॅक करून सध्याचा ठेवला आहे. त्यानंतर मग मी एका डब्यामध्ये म्हणजे प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर हे इथे आवरून झालं आहे आणि आता किचनमध्ये मी सकाळी उठल्याबरोबर शेंगदाणे भाजून ठेवले होते, तर ते शेंगदाणे भरून ठेवते आणि त्यानंतर हे जी दुरडी वगैरे आहे ना तर ती मी सर्व वरती ठेवून देणार आहे, कारण खूप पसारा होतो आहे. आणि मी डब्बे घासायला काढले होते, कारण मला ना त्याच्यातलं जे काही किराणा सामान आहे ना तर ते चाळून एकदा ऊन द्यायचं होतं आणि डब्बे पण घासायचे होते, कारण मी नंतर किराणा सामान आणलं होतं ना ते पण मला डब्यामध्ये भरून ठेवायचं होतं. तर इथे मी कांदा लसूण मसाला बनवणार आहे, तर त्यासाठी मी लसूण सोलून ठेवला आहे. तर इथे भांडे घासून ठेवले होते, तर ते मी ट्रॉलीमध्ये लावून घेते आणि त्यानंतर ओमसाठी मी चहा बनवते. तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ ना कालचा होता आणि आता या पुढचा व्हिडिओ त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. तर बघू शकता इथे मी आणि यांनी सामान जाऊन आणलं होतं डीमार्टमधून. तर सगळा पसारा असाच पडला होता रात्री. तर आता हे मी छान आवरून घेते, तुम्हाला नंतर माझी बाल्कनी पण दाखवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छान असं आवरून घेतलं आहे. आता ना हॉल आवरते आणि छान सोफे वगैरे फटकून घेणार आहे. त्यानंतर ज घर झाडून मस्त असं फरशी वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर मला काही सामान वरती न्यायचं होतं, डब्बे पण काढायचे होते घासायला. तर हे बघा, काल डब्बे काढले होते थोडेसे घासायला आणि आता आज काही काढले आहेत. हा पूर्ण टेबलमधले डब्बे आहेत ना, मी पूर्ण काढलेत घासण्यासाठी.
कारण मला ऊन पण द्यायचं होतं. सगळे जे काही डाळी वगैरे राहिल्या होत्या ना तर त्याला, तर वरती मी आज दिवसभर वरती होते, कारण मला ना ते पक्षी खूप घाण करतात आणि पक्षी खातात पण खूप, त्यामुळे मग मी वरतीच थांबले आणि डब्बे पण छान घासून उन्हाला वाळत घातले. तर संध्याकाळचे आता सव्वा पाच वाजलेत आणि मी मिरच्या वगैरे भरून घेणार आहे. हे सर्व डाळी वगैरे जे आहे ना तर ते पण मी चाळून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. अजून बऱ्याच मिरच्या बाकी आहेत वाळवण्याच्यात, पण मला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी मी अर्ध्या मिरच्या याच्यामधल्या वाळवल्यात आणि बाकीच्या आता उद्या वगैरे वाळून घेईल. तर आता ना हे सगळं सामान मी खाली घेऊन जाते, डबे, डाळी जे काही मी उन्हाला वाळत घातलं होतं तर ते, आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. तर इथे खाली आणल्याच्या नंतर मिरच्या वगैरे सर्व बांधलेल्याच आहेत. कपड्याच्या घड्या आकांक्षाने केल्यात, काहीच्या बाकी आहेत. तर कपडे वगैरे धुताना मी दाखवलं नाही, तर हे मशीनमध्येच कपडे लावले होते. आणि आता किचनमध्ये जाऊयात. तर किचनमधले भांडे सर्व मी बाहेर ठेवले होते, तर ते मी घासून घेते. आणि त्यानंतर आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, साडेसहा वाजलेत आणि आता मला ना स्वयंपाकाला लागायचं आहे. तर मी इथे ना छान अशी मस्त चमचमीत अशी सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहे. सेम आपल्याला पनीर भाजीसारखीच थोड्याच रश्श्यामध्ये करायची आहे. पोळ्यांसाठी ना पीठ भिजवून ठेवलं आहे आणि आता भाजी करून घेते. आता आजची भाजी ना जी सोयाबीनची बनवली तर ती मी कोल्हापुरी विक्रम मसाला घालून भाजी बनवते. खूप छान आणि खूप टेस्टी होते. आणि आज दिवसभर वरती असल्यामुळे ना खूप पसारा पडला आहे घरामध्ये, तो पण मला आवरून घ्यायचा आहे. आकांक्षाला ना खूप जोराची भूक लागली होती आणि मी सगळा स्वयंपाक खूप गडबडीत करू लागले. एवढा पसारा झाला आहे किचनवरती तर खूपच. या भाजीची ग्रेव्ही दिसते ना पनीरसारखीच, एकदम मस्त. तुम्हाला जर सोयाबीन रस्सा भाजीची रेसिपी जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला मी नक्की एक दिवस रेसिपी दाखवेल. तर इथे आता भांडे पडलेले कमी खरकटे जे आहेत तर ते मी घासून घेते. चपात्या करून घेतल्यात, त्याचं एक टोपलं आणि मिक्सरमधून जे आपण बारीक वाटण बनवलं होतं एवढेच भांडे आहेत आणि बाकीचे मग जेवणाचे भांडे जे पडतील तर ते मी नंतर बाहेरच घासून घेईल. तर मी ना डब्यामध्ये पण किराणा सामान वगैरे भरून ठेवलं आहे आणि दोन तीन डबे आहेत तर ते उद्या घासून घेईल. किचन छान आवरलं आहे आणि टेबल पण मस्त आवरून घेतला आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी विक्रम मसाले बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती नक्कीच कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.